नमस्कार मित्रांनो, big boss marathi 6 या शोमधून दिव्या शिंदेला गेल्या आठवड्यात निष्कासित करण्यात आलं. घरातील अन्य सदस्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे तिला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेण्यात आला होता. आता शोमधून बाहेर आल्यावर दिव्या शिंदेने पत्रकार परिषद घेतली आहे. पत्रकार परिषदेत माध्यमांशी संवाद साधताना दिव्याने घडलेल्या संपूर्ण घटनेबाबत स्पष्टीकरण देत आपली बाजू मांडली आहे. दिव्या म्हणाली, जे लोक वैचारिक आहेत त्यांच्यासाठी तलवार स्वाभिमानी आहे, वैचारिक आहे, अभिमानाची आहे, माजाची आहे आणि मानाची आहे. संविधानिक देशात कोणी खरी तलवार थोडीच घेऊन जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी मला फोर्स केला. मी त्यांना घरात 100 वेळा सांगितलं होतं की मी बाहेरचं बोलणार नाही. तुम्ही तेवढं समजून घेण्याच्या परिस्थितीमध्ये नाहीये. जो वर्ग मला नेहमी ऐकत आलाय त्यांना या तलवारीचा अर्थ सार्थ कळतो, मला असं वाटतं. महाराष्ट्रात ज्यांनी माझ्या विरोधात पोस्ट टाकल्या त्यांनी बिग बॉसला एकच प्रश्न विचारावा की ती पूर्ण क्लिप दाखवा. मला बिग बॉसकडून जेव्हा थांबवण्यात आलं तेव्हा मी ओरडत होते की माझं पूर्ण ऐकून घ्या, जे त्यांनी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राला सांगितलेलं नाहीये. राकेश बापट, ओमकार राऊत, प्राजक्ता शुक्रे, करण सोनावणे यांच्याबरोबर जो माझा संवाद सुरू आहे तो संपूर्ण महाराष्ट्राला दाखवा अशी माझी विनंती आहे. त्या संवादामध्ये मी हे सांगते की ही तलवार शाब्दिक तलवार आहे जी तुमच्या सगळ्यांच्या मानेवरती लटकलेली असेल. मी ती शाब्दिक तलवार बिग बॉसमध्ये घेऊन आलेली नाहीये, कारण सगळ्या सदस्यांना मी 100 वेळा सांगितलं होतं की बाहेरची बाजू मी इथे कधीच दाखवणार नाही, कारण माझे शब्द जे असतील विद्रोह, बंडखोरी, अन्यायाविरोधात न्यायाची मागणी करणे हे तुम्हाला कदाचित कळणार नाहीत. त्यामुळे मी या शब्दाचा उच्चार इथे करणार नाहीये, कारण मी एक खेळाडू आहे. त्यानंतर प्रत्येक दिवशी मला एक गोष्ट ऐकू येत होती की ही भाषणासारखीच बोलते, ही भाषण करते. मी त्यांना वेळोवेळी सांगत होते, तुम्ही माझ्या भाषणावरती बोलू नका, असं स्पष्ट मत दिव्याने मांडलेलं आहे.